जय हिंद मित्रांनो. मागील व्हिडिओमध्ये आपण ए आय म्हणजे नेमकं काय आहे, माणसाची आणि मशीनची बुद्धिमत्ता यातला फरक काय, आणि आज आपल्या रोजच्या आयुष्यात ए आय कसं बदल घडवतंय हे अगदी सोप्या भाषेत समजून घेतलं. आपण पाहिलं की गुगल, यूट्यूब, मॅप्स किंवा आपले सोशल मीडिया ॲप्स या सगळ्यामध्ये ए आय कसं काम करतं आणि आपण हेही स्पष्ट केलं की ए आय ही कोणतीही जादू नसून ती डेटा, अल्गोरिदम आणि ट्रेनिंगवर आधारित एक प्रगत टेक्नॉलॉजी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ए आयच्या जगात अजून थोडं खोलवर जाणार आहोत आणि त्याचे पदर उलगडून पाहणार आहोत. आज आपण प्रामुख्याने पाहणार आहोत की ए आयचे नेमके प्रकार कोणते आहेत आणि सध्या आपण जे काही वापरतोय ते नक्की कोणत्या प्रकारात मोडतं. त्याचबरोबर भविष्यात हे ए आय तंत्रज्ञान कुठपर्यंत मजल मारू शकतं आणि आज ज्या काही गोष्टी आपण फक्त सिनेमात पाहतो त्या प्रत्यक्षात का नाहीत हेही आपण समजून घेऊया. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमच्या मनातले ए आय बद्दलचे अनेक गैरसमज दूर होतील आणि तुम्हाला या विषयाची सखोल माहिती मिळेल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या Technical HelpDesk चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे आपण ए I, latest technology आणि डिजिटल सिस्टम्स यांसारख्या अवघड वाटणाऱ्या गोष्टी विद्यार्थी आणि सामान्यांसाठी अगदी सोप्या भाषेत उदाहरणांसह मांडत असतो. चला तर मग आजच्या आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा आपण ए आय असा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एकाच वेळी अनेक वेगवेगळी चित्र उभी राहतात. काहींना वाटतं ए आय म्हणजे टर्मिनेटर सिनेमात दाखवला होता तसा एखादा खतरनाक रोबोट जो जगावर ताबा मिळवेल. कोणाला वाटतं ए आय म्हणजे आयर्न मॅन सिनेमातला तो जार्विस जो माणसासारखा हुशार विचार करतो आणि प्रत्येक कामात मदत करतो. तर काही लोक तर असंही म्हणतात की ए आय ही भविष्यात माणसावर राज्य करणारी एक अफाट शक्ती ठरणार आहे. पण प्रत्यक्षात पाहिलं तर ए आय हे तितकंच सोपं आणि मर्यादित आहे जितकं आपण त्याला शास्त्रोक्त पद्धतीनं समजून घेतो. एकदा का तुम्हाला ए आयचे प्रकार समजले की मग तुमच्या डोळ्यासमोरची ही सगळी गोंधळलेली चित्र एकदम स्पष्ट व्हायला लागतील. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विज्ञानाने ए आयचे प्रामुख्याने तीन मोठे प्रकार मानले आहेत. यातला पहिला प्रकार आहे Narrow A I म्हणजेच मर्यादित बुद्धिमत्ता, दुसरा आहे General A I म्हणजेच माणसासारखी सर्वसाधारण बुद्धिमत्ता आणि तिसरा म्हणजे Super A I जी माणसापेक्षाही कितीतरी पटीने प्रगत असेल. आता आपण या तिन्ही प्रकारांना अगदी विस्ताराने आणि सोप्या उदाहरणांनी समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला यातला फरक नीट कळेल. सध्या आपण आपल्या आजूबाजूला जे काही ए आय पाहतो किंवा वापरतो ते जवळजवळ शंभर टक्के Narrow A I या प्रकारात मोडतं.
Narrow A I म्हणजे अशी कृत्रिम बुद्धिमत्ता जी फक्त एकाच ठराविक कामासाठी प्रोग्रॅम केलेली असते किंवा तिला त्याच एका कामाचं ट्रेनिंग दिलेलं असतं. हे ए आय त्याच्या दिलेल्या कामात इतकं हुशार असतं की ते माणसालाही मागे टाकू शकतं. पण त्या कामाच्या बाहेर याला काहीच कळत नाही. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपण रोज वापरतो ते गुगल सर्च. तुम्ही गुगलवर काहीही शोधलं की ते सेकंदाच्या आत तुम्हाला नेमकी माहिती शोधून देतं, कारण ते सर्चिंगमध्ये मास्टर आहे. पण त्याच गुगल सर्चला जर तुम्ही तुमचा एखादा भावनिक प्रश्न विचारला किंवा जीवन कसं जगावं असा सल्ला विचारला, तर ते तुम्हाला स्वतःच्या मनाने कोणताही विचार करून सल्ला देऊ शकणार नाही. कारण गुगल सर्च हे माहिती शोधण्यासाठी हुशार बनवलं आहे, आयुष्य जगण्याचं तत्त्वज्ञान समजून घेण्यासाठी नाही. दुसरं उत्तम उदाहरण म्हणजे यूट्यूबचं रेकमेंडेशन सिस्टम. तुम्ही कोणते व्हिडिओ पाहता, किती वेळ पाहता, कोणत्या थंबनेलवर क्लिक करता, हे सगळं हे ए आय बारकाईने शिकत असतं. आणि मग तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पुढचे व्हिडिओ सुचवतं. पण ह्या ए आयला हे माहीत नसतं की तुम्हाला ते व्हिडिओ का आवडतात किंवा त्यामागे तुमच्या काय भावना आहेत. ते स्वतःहून कोणताही नवीन व्हिडिओ तयार करू शकत नाही, कारण त्याची मर्यादा फक्त सुचवण्यापुरतीच आहे. आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात जे फेस डिटेक्शन असतं, ते सुद्धा याच नॅरो ए आयचा एक भाग आहे. तो कॅमेरा अचूकपणे चेहरा ओळखतो आणि फोकस करतो, पण तो चेहरा पाहून त्या व्यक्तीच्या मनात नक्की काय चाललंय हे त्याला कधीच कळत नाही. तसंच गुगल मॅप्सचं उदाहरण घ्या. ते आपल्याला अचूक रस्ता दाखवतं, ट्रॅफिकची माहिती देतं आणि पोहोचायला किती वेळ लागेल हेही सांगतं. पण तुम्हाला पोचायला उशीर का होतोय किंवा तुम्ही का काळजीत आहात याच्याशी त्या मॅप्सचा काहीच संबंध नसतो. नॅरो ए आयचं सर्वात मोठं वैशिष्ट्य हेच आहे की जोपर्यंत आपण त्याला नवीन काही शिकवत नाही, तोपर्यंत ते स्वतःहून दुसरं कोणतंही काम करू शकत नाही. ते माणसासारखा अष्टपैलू विचार करू शकत नाही, पण दिलेल्या कामात मात्र ते जगातील कोणत्याही माणसापेक्षा जास्त वेगवान आणि अचूक असतं. आणि म्हणूनच आजच्या जगात हे नॅरो ए आय आपल्याला इतकं उपयोगी ठरत आहे की त्याशिवाय आपलं पानही हलत नाही. आता आपण वळूया दुसऱ्या मोठ्या प्रकाराकडे, ज्याचं नाव आहे general A I. General A I म्हणजे अशी बुद्धिमत्ता जी हुबेहूब माणसासारखा विचार करू शकेल. म्हणजे जसा माणूस एखादी नवीन गोष्ट पाहिल्यावर ती लगेच शिकतो, आपल्या जुन्या अनुभवावरून निर्णय घेतो आणि चुकल्यावर त्यातून धडा घेतो, तसंच हे ए आय काम करेल. थोडक्यात सांगायचं तर जनरल ए आय म्हणजे एक डिजिटल माणूस आहे असं समजा. पण मित्रांनो, आजच्या घडीला अशा प्रकारचं पूर्ण विकसित जनरल ए आय जगात कुठेही अस्तित्वात नाही. जगभरातल्या मोठ्या कंपन्या आणि शास्त्रज्ञ यावर रात्रंदिवस संशोधन करत आहेत, प्रयोग सुरू आहेत, पण अजूनही आपण तिथे पोहोचलेलो नाही.
याचं कारण असं की माणसाचा मेंदू नेमका काम कसा करतो हेच अजून आपल्याला पूर्णपणे नीट समजलेलं नाही. माणूस फक्त लॉजिक किंवा गणितावर निर्णय घेत नाही, तर तो परिस्थितीनुसार भावना, अनुभव, नीतिमत्ता आणि सामाजिक समजुतींचा वापर करतो. ही मानवी गुंतागुंत एका मशीनमध्ये किंवा सॉफ्टवेअरमध्ये उतरवणं हे विज्ञानासमोरचं आजचं सर्वात मोठं आव्हान आहे. भविष्यात जर कधी जनरल ए आय तयार झालं, तर ते एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरसारखे उपचार करू शकेल, शिक्षकासारखं विद्यार्थ्याची मानसिक स्थिती ओळखून शिकवू शकेल आणि मॅनेजरसारखं गुंतागुंतीचे निर्णय घेऊ शकेल. पण सध्या तरी जनरल ए आय हे केवळ संशोधनाचा विषय आणि भविष्यातली एक शक्यता आहे. आता आपण अशा एका प्रकाराबद्दल बोलणार आहोत जो ऐकायला खूप थरारक वाटतो आणि ज्याची सगळ्यात जास्त चर्चा होते, तो म्हणजे super A I. Super A I म्हणजे अशी बुद्धिमत्ता जी मानवी बुद्धिमत्तेच्याही कित्येक हजार पटीने पुढे निघून गेलेली असेल. अशी मशीन जी स्वतःमध्ये स्वतःहून सुधारणा करेल आणि जिचा वेग व विचार करण्याची क्षमता माणसाच्या कल्पनेच्या आणि नियंत्रणाच्या पलीकडे असेल. आज आपण सिनेमात जे पाहतो की मशीन स्वतःचे निर्णय स्वतः घेतात आणि माणसाला आव्हान देतात, ते सगळं या सुपर ए आयच्या कक्षेत येतं. पण सध्याच्या वास्तवात अशी कोणतीही गोष्ट अस्तित्वात नाही आणि ती कधी येईल की नाही यावर जगभरातील शास्त्रज्ञांमध्ये मोठे मतभेद आहेत. काही तज्ज्ञांना वाटतं की तंत्रज्ञानाचा वेग पाहता एक दिवस आपण तिथे पोहोचू, तर काहींना वाटतं की माणूस इतकी अफाट शक्ती मशीनच्या हातात कधीच जाऊ देणार नाही. म्हणूनच सध्या आपल्याला सुपर ए आय बद्दल भीती बाळगण्याची किंवा घाबरून जाण्याची मुळीच गरज नाही. कारण आज आपलं शिक्षण, आपल्या नोकऱ्या, आपला व्यवसाय आणि आपलं संपूर्ण दैनंदिन आयुष्य हे फक्त नॅरो ए आयमुळेच बदलत आहे आणि त्यावरच लक्ष केंद्रित करणं जास्त गरजेचं आहे. या तिन्ही गोष्टी जर आपण सोप्या क्रमाने मांडल्या तर आपण असं म्हणू शकतो की सध्या आपण नॅरो ए आयच्या युगात जगत आहोत आणि ते वापरत आहोत. जनरल ए आय ही आपली पुढची पायरी असू शकते, ज्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि सुपर ए आय ही सध्या तरी फक्त विज्ञानातली एक काल्पनिक कथा आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ए आय हा आपला ए आय हे एक अत्यंत शक्तिशाली साधन आहे, एक टूल आहे जे माणसानेच आपल्या प्रगतीसाठी बनवलं आहे. आणि येणाऱ्या काळात तोच व्यक्ती यशस्वी होईल ज्याला हे साधन योग्य पद्धतीने वापरता येईल. पूर्वीच्या काळात माणसाकडे प्रश्न खूप असायचे, पण त्यांची उत्तरं शोधायला खूप मर्यादा होत्या. पण आता ए आयमुळे उत्तरं मिळवणं खूप सोपं झालं आहे. फक्त तुम्हाला योग्य प्रश्न योग्य पद्धतीने विचारता येणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग किंवा ए आयशी संवाद साधण्याची कला जमली, तर तुम्ही तुमचं काम दहापट वेगाने करू शकता.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एक रंजक विषय हाताळणार आहोत की हे ए आय प्रत्यक्षात शिकतं कसं, डेटा म्हणजे नक्की काय असतं आणि मशीनला एखाद्या लहान मुलासारखं कसं ट्रेन केलं जातं, हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर माहितीपूर्ण आणि उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनातले ए आय बद्दलचे गैरसमज दूर होतील. तुम्हाला ए आय बद्दल अजून काय जाणून घ्यायला आवडेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी स्वतः त्या वाचून उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओत भेटूया, जिथे आपण ए आयच्या लर्निंग प्रोसेसबद्दल बोलू. तोपर्यंत शिकत राहा, नवनवीन गोष्टी अपडेट करत राहा आणि या बदलत्या तंत्रज्ञानाला घाबरण्याऐवजी आत्मसात करा. जय हिंद.